सामाजिक भान जपणारं नालासोपाऱ्याचं शिवशक्ती गणेशोत्सव मंडळ. नालासोपारा पूर्वेकडील आचोळे रोड येथील शिवशक्ती कॉम्प्लेक्समध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बालगोपाळांनी, तरुण तरुणींनी सांस्कृतिक वारसा जपत विविध कार्यक्रमाचे आयोजन केले. या मंडळाचं विशेष म्हणजे हे मंडळ बाप्पांची मिरवणूक रस्त्यावरून न काढता सोसायटीच्या आवारातच नाच गाण्याचा आनंद लुटतात आणि त्यानंतर बाप्पांना काही ठराविक लोक जाऊन तलावावर विसर्जन करतात. आपल्यामुळे नाच गाण्यामुळे वाहतूक कोंडी व इतरांना त्रास होऊ नये यासाठी या मंडळाचा हा स्तुत्य उपक्रम आहे. जर अशा प्रकारेच सर्वच मंडळांनी मंडपाच्या आवारात मिरवणूक काढली तर वाहतूक कोंडी होणार नाही याचा आदर्श सर्वच मंडळांनी घेण्यासारखा आहे. Bureau report, Sindhuprabhat, Nalasopara.
हा आमचा शिवशक्तीचा राजा आहे. हा शिवशक्ती नवसाला पावणारा राजा आहे. पण आमचा हा कार्यक्रम कसा, आम्ही दरवर्षाप्रमाणे सर्व मुलं त्यांचा नाच डान्स, परत महिलांचा आमच्या हल्दी कुंकू फुगडी आणि काय झिम्मा आणि फुगडींचा नाच वगैरे असं काय कार्यक्रम छोटा मोठा कुठे किंवा भजन असं सुद्धा हा कार्यक्रम आम्ही म्हणजे करत असतो. आणि मग लास्टच्या दिवशी कार्यक्रम म्हणजे बारा वाजता आरती होते. बारा वाजता आरती आला तर चार वाजता तीन वाजता आम्ही गणपती म्हणजे खाली उतरतो टेबलावरून. खाली उतरल्याच्या नंतर मग आम्ही मुलांना इकडं नाचायला खेळायला देतो. सर्व महिला मुलं आम्ही सगळी मिक्स होऊन या ठिकाणी डीजे लावून सर्व नाचतो. का नाचतो असा इथल्या इथेच नाचतो आम्ही जाग्यावर, कारण बाहेर ट्रॉफिक असतो, त्यामुळे त्या ट्रॉफिक मध्ये नाचा खेळताना मुलांना गाड्यांना त्रास होऊ नये किंवा जाता येताना माणसांना कुठे लागू नये, धकाधुकी होऊ नये, ह्या ट्रॉफिक जाम होऊ नये, यासाठी आम्ही आपल्याच कंपाऊंड मध्ये इथं नाचण्याचा आम्ही किंवा मुलांना घेऊन जो आनंद लुटायचा आहे तो सोहळा जो करतो तो ह्या ठिकाणीच आम्ही साजरा करतो. आणि नंतर मग बाहेर गणपती येण्याला त्यानंतर आरती करून नंतर मग आपला गणपती विसर्जनाला नेतो.
गणपतीच्या मंडळाची स्थापना दोन हजार पाच ला शिवशक्ती नगर म्हणून एक चालीचा रहिवासी हा गणपती स्थापन झाला दोन हजार पाच ला. आणि तिथून हा गणपतीची जी रूपरेषा म्हणजे एक गणपती आणल्यानंतर काही लोकांना चांगल्या त्या गणपतीचा आम्ही अनुभव घेतला, काही लोकांनी नवसपेठ केला. आजपर्यंत एकवीस वर्षापर्यंत ज्या ज्या लोकांनी गणपतीजवळ म्हणजे आम्ही एक शिवशक्तीचा राजा म्हणून ज्या ज्या लोकांनी गणपतीजवळ नवस केले त्या लोकांना गणपती हा आमचा नवसाला पावला. सोसायटीतील लोक नव्हे तर अनेक बाहेरची लोक पण येऊन ह्या गणपतीजवळ आपल्या राजाजवळ लोक नवस करतात. या राजाच्या अकरा दिवसापर्यंत लोक आमची लहान मुलं, युवा कार्यकर्ते, महिला मंडळ प्रत्येक दिवस प्रत्येक वेगवेगळा कार्यक्रम घेतात. काल मुलांचे संगीत खुर्ची, महिलांची संगीत खुर्ची, दरवर्षी कार्यक्रम असतो. गणपती येताना पहिल्या दिवशी गणपतीचं आगमन करताना ज्या मिरवणूक होते लहान मुलांची, त्या मिरवणुकी मिरवणुकीनंतर विसर्जनच्या टायमाला पण एक आम्ही एक चलचरित्र म्हणजे एक मुलांचा डा एक कार्यक्रम असतो विसर्जनच्या वेळी. आणि गणपती विसर्जनच्या टायमाला आमची लोक आपण तलावावरती गणपती फक्त विसर्जनला घेऊन जातो. जे काय असेल कार्यक्रम तो आम्ही ह्या आवारातच करतो. बाहेर गेटच्या बाहेर गणपतीचा टेम्पोमध्ये ठेवल्यानंतर आरती होते. आरती झाल्यानंतर गणपती आमचा आपल्या तलावावरती विसर्जनला जातो. पण ह्या वर्षी मोठा विघ्न आहे की तलावामध्ये मोठे गणपती विसर्जन होणार नाहीत. तर आता बघूया पुढची वाटचाल कशी भेटते आपल्याला गणपती विसर्जनसाठी. पण आम्ही आता ठरवलंय की कार्यकर्त्यांचा एक उत्साह असतं गणपती विसर्जनला आणि आपला विसर्जन होताना कुठलाही विघ्न येत नाही. कुठल्याही कार्य आमची कार्यकर्त्यांना सूचना असते की आपण अकरा दिवस गणपतीचं जशी सेवाभावा पूर्ण करतो, सेवा करतो, ती सेवा पूर्ण होईपर्यंत कुठलाही विघ्न न येता कुणीही आपण डागबोर्ड लावून घेता कामा नये. या मंडळाची खरी सूत्र आमच्या सोसायटीचे खजिनदार आणि ह्या मंडळाचे अध्यक्ष शिवाजी नकाशे गेले एकवीस वर्ष दिवसरात्र सर्व कार्यकर्त्यांना घेऊन दिवसरात्र मेहनत घेतात. प्रत्येक सभासदाला घेऊन मेहनत घेतात. देवाची सेवा हे स्वतः करतात. ते कार्यकर्त्याला सांगतात की बाबा ज्याची इच्छा असेल त्यांनी सकाळी उठून सेवा करावी देवाची. पण कार्यकर्ते नकाशाने एक सांगतात की नाही, तुम्ही सेवा करता, तुम्ही सेवा करा. पण कधी कुठल्या कार्यकर्त्यांना किंवा कुठल्या सभासदाला असं बोलत नाहीत की बाबा तुम्ही हे करू नका म्हणून. पण त्यांच्या हातून जी सेवा होते ही प्रत्येकाची हातून सेवा होते, हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि सर्वांना प्रत्येकाला सांगतात की गणपती जाईपर्यंत आपला आनंदाचा दिवस आहे, आपण आनंदात जायचं, आनंदात गणपती घालवायचं. कारण आपल्याला प्रत्येक येणारा वर्ष हा आपल्याला आनंदाचा असतो. आमच्या ह्या सोसायटीमध्ये आपण प्रत्येक वर्षी आम्ही सर्व सण साजरे करतो. पंधरा ऑगस्ट असेल, सव्वीस जानेवारी असेल, दहीहंडी असेल, होळी असेल, गणपती नवरात्रोत्सव, प्रत्येक सणाला आम्ही सर्व कार्यकर्ते एका प्रेमाने आणि एका जुटीने कार्यक्रम करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या गणेशोत्सवाला एकवीस वर्षे पूर्ण झाली आहेत आणि एकवीस वर्ष पूजा झाली की आम्ही विसर्जनच्या अगोदर एक दिवस त्यांची महापूजा आयोजित करतो आणि निमंत्रण करून सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, असा पक्षपात असा काही नाही, सगळेच लोक आमचे मित्रमंडळी येऊन इथे हे करतात. जुना गोवाडी आपली पुरे सोसायटी मिळून आम्ही गणेशोत्सव साजरा करतो आणि मुलांचे करमणुकीचे कार्यक्रम पण आम्ही घेतो, महिलांचे, मुलांचे शैक्षणिक पण कार्यक्रम घेतो. आणि आज आमचा सव्वा अकरा दहावा दिवस आहे. उद्या आमच्या गणपतीचे विसर्जन.